छत्रपती शिवाजी महाराजांची Waghnakha महाराष्ट्रात येण्यासाठी आता विलंब होतोय. मार्च किंवा एप्रिलमध्ये कायदेशीर प्रक्रिया याची पूर्ण होईल आणि मे महिन्याच्या अखेरपर्यंत शिवरायांची Waghnakha आता महाराष्ट्रात येणार आहे.
नाही, साधारणतः तेरा जानेवारीपासून महाराष्ट्रामध्ये जाणता राजाचे प्रयोग करतोय. सहा जून दोन हजार चोवीस रोजी तारखेनुसार व वीस जून दोन हजार चोवीस रोजी तिथीनुसार राज्याभिषेकाचा दिवस येत आहे आणि सहा जून ते वीस जून आपण विविध कार्यक्रमाचं आयोजन करतोय आणि त्या दृष्टीने आचारसंहिता संपल्यावरच वाघनख यावे असं आपण नियोजन केलं. मोठं नियोजन हे पाच मार्चच्या अगोदर आणि त्यापेक्षा मोठं नियोजन हे मे जून जुलै असा आपण निर्णय केला आणि म्हणून वाघनख हे आपण एप्रिल मेच्या लोकसभेच्या आचारसंहितेनंतर आणावे, अन्यथा मग त्या संदर्भातले कार्यक्रम करण्यावर बंधन येत.